निखिल वागळे यांनी एकनाथ शिंदेंचं भविष्य सांगितलं. एकनाथ शिंदे आता परत मुख्यमंत्री होत नाही. सुप्रीम कोर्टाच्या आशीर्वादाने अडीच वर्ष मुख्यमंत्री राहिले हे शिंदेंचं नशीब होतं. जनतेच्या टॅक्सचा पैसा उधळला, चाळीस गद्दारांची घरं भरली, कंपन्या गुजरातला पाठवल्या तर जमिनी अदानीला विकल्या. पण आता तेवीस नोव्हेंबरला वर्षा बंगल्यावरचा बोऱ्या बिस्तरा गुंडाळून गावाला जायची वेळ आली आहे. इकडे महाविकास आघाडीकडे मुख्यमंत्रीपदासाठी एकच चेहरा आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे. जर महाविकास आघाडीने उद्धव ठाकरेंचं नाव मुख्यमंत्री म्हणून जाहीर केलं असतं तर अजून दहा टक्के मतं वाढली असती.
की एकनाथ शिंदे आता काही पुन्हा मुख्यमंत्री होत नाही, ते शंभर टक्के खरं झालेलं आहे, लक्षात घ्या. आता अशी विचित्र परिस्थिती निवडणूक निकालानंतर निर्माण झाली तर काहीही घडू शकतं आणि महाराष्ट्रात सध्या जी परिस्थिती आहे ती काहीही म्हणजे काहीही घडण्याची परिस्थिती आहे, हे लक्षात घ्या. पण तरीसुद्धा सर्वसाधारण परिस्थितीत आता एकनाथ शिंदे काही पुन्हा मुख्यमंत्री होत नाही. अडीच वर्ष राहिले हे त्यांचं नशीब होतं, त्यांनी सत्ता उपभोगली. मी सगळ्यांचा भाऊ आहे, एकनाथ भाऊ वगैरे सगळीकडे प्रचार करत फिरले ते, पण आता त्यांचं राजकीय नशीब असं आहे की ते काही पुन्हा मुख्यमंत्री होण्याची शक्यता नाही. या निवडणुकीत महायुती जिंकणार आहे आणि देवेंद्र फडणवीस यांचं स्वप्न पूर्ण होणार आहे असं अमित शहा म्हणाले. अमित शहानी ते महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री असतील असे संकेत दिलेले आहेत. म्हणजे शिंदेंचा पत्ता कापला गेलेला आहे. अमित शहा आणि मोदींच्या या वागण्यामुळे शिंदेंच्या गोटामध्ये अस्वस्थता पसरली असेल तर नवल नाही. शिंदे आता मुख्यमंत्री होत नाहीत म्हणजे आपलं भवितव्य काय असं स्व स्वतः शिंदेना पण वाटत असणार, त्यांच्या खूप ॲक्टिव्ह झालेल्या मुलाला पण वाटत असणार, त्यांच्या सहकाऱ्यांना वाटत असणार. कारण आपल्याकडे सत्ता नसली तर आपलं काय होणार ही चिंता या सर्वांना कायम आहे आणि ती आता जास्तीत जास्त ठळक बनते आहे, लक्षात घ्या. पण महायुती जर सत्तेत नाही आली तर देवेंद्र फडणवीस सरळ मार्गाने मुख्यमंत्री होतील का? याचं उत्तर आहे नाही, याचं उत्तर नाही आहे. पण तरीसुद्धा भारतीय जनता पक्ष काही उपद्व्याप करू शकतो का असा प्रश्न विचारला जातोय. भाजप हा सगळ्यात मोठा पक्ष ठरला, त्याला काँग्रेस पक्षात जर दोन चार पाच जागा जास्त मिळाल्या तर राज्यपाल जे मोदी शहांच्या मर्जीतले आहेत ते भाजपला सगळ्यात मोठा पक्ष म्हणून पहिल्यांदा बोलवू शकतात. त्यामुळे काहीतरी उपद्व्याप करून फडणवीसांनी पहाटेच्या शपथविधीच्या वेळेला जसं सरकार बनवण्याचा प्रयत्न केला तसंच ते यावेळेलाही करू शकतात जर अमित शहा आणि मोदींचा पाठिंबा असेल तर, हे लक्षात घ्या.
मित्र, घुसमटतायत देवेंद्र फडणवीस, त्यांची प्रतिमा खराब झालेली आहे, तरी सुद्धा त्यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हायचंय. Fadnavis यांना प्रमोट यासाठीच केलं जात आहे की दुसरा काही पर्याय नाही. आपले जे सगळे प्रतिस्पर्धी समकालीन होते भाजपमधले, त्यांचे पाय कापून टाकलेले आहेत फडणवीसांनी पद्धतशीरपणे. विनोद तावडे असतील, खडसे असतील, किती नावं घ्यायची. मुद्दा असा आहे की त्यामुळे पर्याय नसल्यामुळे आता Fadnavis यांचं नाव जाहीर करतायत. पण काल विनोद तावडेंनी मुंबई तकच्या चावडीवर एक विधान केलं. ते विनोदाने केलं असेल पण त्याला काही अर्थ आहे. ते म्हणतात भाजपमध्ये जो चर्चेत असतो तो मुख्यमंत्री होतोच असं नाही. हे विधान त्यांनी स्वतःला उद्देशून केलं की फडणवीसांना उद्देशून केलं, हा एक प्रश्नच आहे. आता मुख्यमंत्रीपदाचे दुसरे दावेदार महाविकास आघाडीतले हे उद्धव ठाकरे आहेत, हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. महाविकास आघाडीने उद्धव ठाकरेंचं नाव जर मुख्यमंत्री म्हणून जाहीर केलं असतं तर महाविकास आघाडीला आज होतोय त्याच्यापेक्षा जास्त फायदा झाला असता. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री व्हायची इच्छा नाही का? माझ्या मते ती आहे, पण सर्वसंमतीने ते झालं पाहिजे असं त्यांना वाटत असावं. उद्धव ठाकरेच खऱ्या अर्थाने महाविकास आघाडीचं नेतृत्व करतायत हे लोकसभेला दिसलं होतं. काँग्रेसला जे यश मिळालेलं आहे त्यामध्ये शंभर टक्के उद्धव ठाकरे यांच्या आक्रमक भाषणाचा सहभाग आहे, हे काँग्रेसवालेही नाकारत नाहीत. म्हणून विदर्भातल्या काही काँग्रेस नेत्यांनी उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री झाले पाहिजे असं जाहीरपणे सांगितलंय, लक्षात करा. यशोमती ठाकूर जाहीरपणे म्हणाल्या उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले पाहिजे. आपल्या नेत्या, सर्वोच्च नेते किंवा आपले वरिष्ठ नेते जे आहेत त्यांना न घाबरता यशोमती ठाकूर यांनी जाहीरपणे विधान केलेलं आहे. यशोमती ठाकूर यांच्याकडे जाऊन उद्धव ठाकरेंनी जे भाषण केलं ते अत्यंत आक्रमक होतं आणि विजयाची खात्री देणारं भाषण होतं. परतूरला सभा झाली, आणखी बुलढाण्याला सभा झाली. बघा, मोठा प्रभाव या सभांचा पडलेला आहे. महाविकास आघाडीने जर कमबॅक केलं असेल गेल्या चार दिवसात तर त्याला एक मोठं कारण म्हणजे उद्धव ठाकरेंच्या सभा आहेत, हे लक्षात घ्या. पण माझं असं म्हणणं आहे, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला थोड्याशा कमी जागा मिळाल्या तरी सुद्धा महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री तेच असावेत अशी जनतेची इच्छा आहे. जाऊन बोला लोकांशी. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होतील असं मला वाटतं किंवा दिल्लीहून येणाऱ्या बातम्या तसे संकेत देत आहेत असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. जरी Shivsena हा महाविकास आघाडीतला सगळ्यात मोठा पक्ष ठरला नाही तरीसुद्धा त्यांनाच मुख्यमंत्री करावं उद्धव ठाकरे यांना असा राहुल गांधींचा विचार आहे असं दिल्लीतून बातम्या येत आहेत.
आणि राहुल गांधींचा जो विचार आहे त्याच्याशी शरद पवारही सहमत आहेत असं सांगितलं जातं. शरद पवारांची जाहीर भूमिका वेगळी आहे. ते असं म्हणतात ज्याचे जास्त आमदार निवडून येतील तो मुख्यमंत्री होईल आता म्हणतायत. नंतर शरद पवार आपली भूमिका बदलूही शकतात. आता महाविकास आघाडीतली इतर नेते मंडळी डिस्टर्ब होऊ नये म्हणून उद्धव ठाकरेंचं नाव जाहीर करायचं नाही असं राहुल गांधींना वाटतंय, असं मल्लिकार्जुन खरगेंना वाटतंय. मात्र उद्धव ठाकरे जर मुख्यमंत्री झाले तर ते महाविकास आघाडीचा सगळा कारभार, सगळा संघ व्यवस्थित एकत्र ठेवू शकतात असं या नेत्यांना वाटतंय. त्यामुळे निकालानंतर महाविकास आघाडी जर जिंकली तर उद्धव ठाकरेंचंच नाव जाहीर करायचं असं त्यांनी ठरवलंय, असं दिल्लीतले काँग्रेस हायकमांडच्या जवळचे लोक सांगतात. आपल्याला राजकारणात बघा काय होईल कधी सांगता येत नाही, पण सध्या या बातम्या ऐकू येत आहेत. मी सांगतो, महायुतीने काय गडबड केली तर गोष्ट वेगळी, पण सगळ्यात जास्त चान्सेस हे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होण्याचे आहेत. कदाचित जयंत पाटील उपमुख्यमंत्री बनू शकतात, नाना पटोले किंवा इतर कोणी काँग्रेसचा नेता उपमुख्यमंत्री बनू शकतो, पण सरकारची सूत्र उद्धव ठाकरेंच्या हातात राहतील याविषयी माझ्या मनात तरी या क्षणाला शंका नाही आहे. राजकारण कसंही बदलतं म्हणून मी जरा सावध आहे, पण मला असं वाटतंय असं मी तुम्हाला सांगतो. शरद पवार हे महाविकास आघाडीचे जनक आहेत. दोन हजार एकोणीस साली भाजपपासून उद्धव ठाकरे वेगळे झाल्यावर महाविकास आघाडी एकत्र करण्याचं काम शरद पवारांनीच केलं आहे. त्यामुळे महाविकास आघाडी कायम शरद पवारांच्या मार्गदर्शनानुसार चालणार आहे, पण या बोटीचे कॅप्टन हे उद्धव ठाकरे असू शकतात असं आज तरी दिसतंय. पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो, आता महायुतीच्या तंबूत सुद्धा अस्वस्थता आहे. शिंदे नाराज आहेत, मी सुरुवातीला सांगितलं, अजित पवार नाराज आहेत. त्यामुळे उद्या जर महायुतीचं सरकार आलं नाही तर आपण कुठे जायचं याचा अंदाजही मंडळी घेत आहेत. म्हणजे महायुतीच्या गोटात सुद्धा आपण जिंकू याचा आत्मविश्वास वाटत नाहीये, हे लक्षात घ्या.